कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीनं दरवर्षी कृषी मेळावा, कृषी प्रदर्शन भरवलं जातं. या कृषी मेळाव्याला, कृषी प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असतो. 2025 हे वर्ष आहे. या वर्षी प्रचंड प्रतिसाद मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावले जातात. या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेहर नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यासाठी प्रयत्नशील असतात. यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांसाठी, ग्राहकांसाठी किंवा इतर वेगवेगळ्या खाऊ गल्ली असेल, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लागलेत. आता या ठिकाणचा आपण स्टॉल पाहतोय. छोटी गाडी आहे, पाठीमागं दुधाच्या किटल्या लावलेल्या आहेत. प्रत्यक्षात गाडीवर दाखवलेलं चित्र आणि एवढं प्रत्यक्षात दुधाचा लोड ही छोटी गाडी घेऊ शकेल का, का नेमकं फक्त हा डेमो आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपलं ब्रीद वाक्य आहे, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. सत्य काय आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, ही कुठल्या कंपनीची गाडी आहे?
सर, ही कायनेटिक ग्रीन कंपनीची ई लुना आहे. ही एका म्हणजे फुल चार्जिंगमध्ये 125 किलोमीटर जाते. 2.3 किलोवॅटची बॅटरी येते. याची लोडिंग कॅपॅसिटी आहे 200 ते 250 kg. ही battery, motor, display, charger, controller याला कंपनी 3 वर्ष 40,000 किलोमीटर वॉरंटी देते. याला 16 इंचीचे टायर दिलेले आपण, चेन ड्राईव्ह दिलेली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी एकदम उपयुक्त गाडी. पूर्ण मेटल बॉडी दिलेली आहे. ही मल्टी युटिलिटी गाडी आहे. तुम्ही यासाठी वापर करू शकता, भाजीपाला वगैरे किंवा कुरिअर वगैरे या सर्वांसाठी या गाडीचा वापर करू शकता.
गाडीची वॉरंटी किती आणि बॅटरीची वॉरंटी किती?
सर, बॅटरीची वॉरंटी येते 3 वर्षाची कंपनीकडून, पण तशी बॅटरीचं लाईफ आहे 7 ते 8 वर्ष. बॅटरीला काही प्रॉब्लेम येत नाही आणि आपली बॅटरी आहे ती रिपेरेबल आहे. बॅटरी मध्ये सेल
बॅटरीची वॉरंटी का गॅरंटी?
वॉरंटी येते सर. बॅटरी नाही.
गॅरंटी नाही? आता मला सांगा, तुम्ही एवढे किटले दाखवलेले आहेत, हे सगळं किती लिटर वजन होऊ शकतं माहिती आहे?
सर, हे आम्ही 30 लिटरचं कॅन लावलेले आणि साईडने 10-10 लिटरचे ठेवलेले, तर तुम्ही टोटल कॅपॅसिटी 200 ते 250 पर्यंत घेऊ शकता.
असं कधी तुम्ही स्वतः डेमो घेतला?
हो सर, घेतलेले आहेत.
घेतलेला आहे.
म्हणजे आम्ही बरेच गाड्या या दिलेल्या पण आहेत.
आता 4 दिवस या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरलं, याचा काही फायदा झाला का? काही गाड्या सेल झाल्या का?
हो सर, झालं सर.
गाडीची किंमत काय?
सर, ही आता एक्झिबिशनमुळे आपण डिस्काउंट ठेवलाय, तर तुम्हाला ही पूर्ण गाडी ही अशी 80,000 मध्ये ऑन रोड पडेल, इन्क्लुडिंग.
म्हणजे हे सगळं बसवलेलं किटल्यांसह, स्टँडसह का मोकळी गाडी?
स्टँड तुम्हाला वेगळं परचेस करा.
काय किंमत आहे?
स्टँड सर तुम्हाला एक 5,500 ते 6,000 पर्यंत भेटेल.
ते कुठे मिळतं?
आमच्याकडे अवेलेबल आहे किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवून पण घेऊ शकता.
किटल्या?
किटल्या पण सर तुम्ही बाहेर purchase करा किंवा.
मार्केटमध्ये आता मला सांगा, समजा आपला व्हिडिओ पाहून एखादा कस्टमर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर त्यांनी कोणाला संपर्क करायचा आणि फोन नंबर काय?
सर, आपलं हे पॅम्पलेट दिलेलं आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, ऍड्रेस.
आता पॅम्पलेट तुमच्याकडे आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी कोणाला संपर्क करायचा? सुरेश वाणींना. तुमच्या कंपनीचं नाव सांगा, संपर्क नंबर सांगा की जेणेकरून कस्टमरला संपर्क करता येईल.
सर, आपल्या कंपनीचं नाव आहे सारस ऑटोमोटिव्ह कायनेटिक ग्रीन. आपलं न्यू हॉलंड ट्रॅक्टर शोरूम इथे आपलं हे कायनेटिक ग्रीनचं शोरूम आहे.
कुठे?
आणि नारायणगाव आणि खेडला वाकी इथे पण आपलं न्यू हॉलंड ट्रॅक्टरच्या शोरूमच्या तिथे साईडला सारस कायनेटिक ग्रीन हे शोरूम आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करू शकता, 8421198440 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मॅडम, तुम्ही ग्राहकांना काय आव्हान कराल, महिला भगिनींना काय आव्हान कराल? ह्या गाडीवर अगदी एखादी महिला सुद्धा गाडी चालवू शकते का?
आरामशीर सर, चालू शकते ना. महिलाही चालू शकतात सर, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि सर, गाडी शेतकऱ्यांसाठी तर खूप फायदेशीर आहे सर. आता हल्ली पेट्रोल पण खूप महाग झालेलं आहे. पेट्रोलचे भाव पण सर्वसामान्यांना काही परवडत नाहीत. मग ती इलेक्ट्रिक बाईक तुम्हाला एक 100 किलोमीटर जाण्यासाठी फक्त 10 रुपये खर्च येतो सर.
आपण पाहतोय या कृषी प्रदर्शनामध्ये जे वेगवेगळे दुकानं स्टॉल लागलेले आहेत त्याचा फायदा शेतकरी बांधवांसाठी निश्चित आहे. या ठिकाणी मॅडमनी सांगितलेलं ही गाडी, हिचा ॲव्हरेज चांगला आहे, किती कॅपॅसिटी याची आहे ते पण सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, एकदा प्रयत्न करा, एक अनुभव घ्या आणि शक्य असेल तर ही गाडी जरूर घ्या. शेतकऱ्यांसाठी ही गाडी उपयुक्त आहे असा दावा कंपनीनं केलेला आहे. आता बाजूच्या स्टॉलमध्ये काय काय विक्रीला आहे आपण जरा ते पण जाणून घेऊया. त्याचा शेतकऱ्यांना किती फायदा, कसा फायदा ते पण समजून घेऊया. या ठिकाणी काही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त स्टॉल लागलेले आहेत. आता या स्टॉलवर नेमकं विक्रीला काय आहे, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा आहे आपण समजून घेऊया. सर, काय विक्रीला?
हे सगळे ना कृषींसाठी जे सेंद्रिय खते वापरतात ना त्यांच्यासाठी आहे. हे ना 2002ला कंपनी लॉन्च झाली, आता 22 वर्ष झाले सलग. हे पोटॅशियम आहे. तुमच्या जर घरी जर वांग्याची झाडं, भेंडीची झाडं, गुलाब असेल, हे त्यांच्यासाठी. ही 2400ची गोणे, हे 100-100 करेन ना बाजूला काढून ठेवलेले आहे. हे त्याच्यासाठी टाकलं ना तुमचं आहे ना हे होईल, ग्रोथ चांगली होईल, मुळांची ग्रोथ चांगली होईल, वांग्याची साईज वाढेल आणि फुलांची संख्या वाढेल. फक्त आहे ना आळी करून हे टाकायचं आणि फुलांची छाटणी करायची, याने हे होईल. आणि ते नाही का ते धीरे म्हणजे अशा जागी ना तुमच्याकडं जर पाण्याची कमतरता असेल तिथे ना याचा वापर केला ना, हे 2000चा एक डब्बा आहे, म्हणजे एवढं एवढंच पाणी ना ते पाणी साठवून ठेवतं. म्हणजे जिथं पाण्याची कमतरता आहे म्हणजे तिथं पाण्याची नासाडी होणार नाही, अशा ठिकाणी वापरतात. आणि हे सगळे ना सगळं सेंद्रिय आहे. तुमचं आहे ना पण
वापरामुळे ना खर्च 50% कमी होतो, खर्च ना कमी होतो आणि वाढ जास्त होते, ग्रोथ जास्त होते त्यांची.
या कृषी प्रदर्शनाचा किती तुम्हाला फायदा झाला आणि प्रतिसाद कसा मिळतो?
खूप शेतकरी आले, म्हणजे हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यांनी स्कॅन केला आणि त्यांना अधिक माहिती भेटते. हा ते म्हणजे त्यांनी जर रोग झालाय झाडाला तर त्याचा फोटो काढायचा, व्हॉट्सअपला टाकायचा, आम्ही त्यांना सोल्युशन टाकू. आणि ट्रेनिंग सुद्धा देतो आम्ही एक दिवसाची, आपल्या आनंदवाडी पोलीस स्टेशनच्या मागं दुसानीच्या हॉस्पिटलच्या तिथं. म्हणजे जर त्यांना लईच प्रॉब्लेम असेल आम्ही त्यांना सोल्युशन सांगू त्यावर.
आता हे ग्रीन प्लॅटन कंपनी जी आहे, ही कंपनी कुठली आहे आणि याचे स्टॉल कुठे कुठे असतात?
पंजाबची ग्रीन.
ही पंजाबची कंपनी आहे. याचं एक सेंटर आपल्या नारायणगाव मध्ये पण आहे.
विघ्नहर इथे.
विघ्नहर.
शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी ही उपयुक्त स्टॉल ठरत आहेत. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेहर यांचा नेहमी कन्सेप्ट राहिलेला आहे की या कृषी विज्ञान केंद्राचा शेतकऱ्यांसाठी फायदा होणं अपेक्षित आहे. अशा प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. आपण पाठीमागे पाहतोय, शेतकऱ्यांचा प्रतिसाद पण चांगला मिळतोय. नेमकं इथं काय विक्रीला ठेवलेलं आहे, शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे, आपण जाणून घेऊया. सर, नेमकं विक्रीला काय ठेवलंय?
सर, आमच्याकडे सोलर ट्रॅप आहे, जो जी किडी आहे, कीड वगैरे येते, त्याचा प्रादुर्भाव जो आहे किडांचा कुठल्याही पिकावर.
कुठल्या पिकावर?
मग टोमॅटो पिकासाठी याचा फार उपयोग झालेला आहे. त्याचबरोबर आपले फळबागा जे आहेत त्याच्यासाठी फार उपयोग झालेला आहे. हे सोलर जे आहे हे ॲटोमॅटिक चार्जिंग होतं, याने बॅटरी आहे आतमध्ये, बॅटरी चार्जिंग करतं आणि सूर्यास्त जसा होतो, सूर्यास्त झाल्यानंतर हे ॲटोमॅटिक याचा बल्ब लागला जातो आणि याच्या खाली इथे एक पाणी आणि रॉकेल आणि आपण हे टाकलेलं
जे कीटक ट्रॅप होतात आणि त्याच्यामध्ये पडतात, मरतात.
असतं. मरतात.
काय किंमत आहे?
किंमत एकदम रिझनेबल आहे सर याची.
काय किंमत आहे?
अर्ध्या एकरसाठी 3000 रुपये आहे आणि 2 एकरसाठी 17,000 रुपये किंमत आहे.
ही मशीन कुठे मिळते?
हे मशीन आपल्याकडे मिळते सर.
काय पत्ता काय?
पुण्यामध्ये रेंज हिलमध्ये आपलं ऑफिस आहे, भोसलेनगरमध्ये माय फेडरेशन आहे आपलं आणि फेडरेशनच्या अंतर्गत आपण ड्रोन फवारणीसुद्धा हे एक ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सोलर ट्रॅप आपल्याकडे आहे.
हा सोलर ट्रॅपर जर शेतकऱ्यांना हवा असेल तर शेतकऱ्यांनी कुठे संपर्क करायचा? तुमचा काही फोन नंबर आहे का?
शेतकऱ्यांनी आम्हाला या नंबरवर कॉल करावा.
काय नंबर?
आपला नंबर आहे एकतर 7385920092 हा नंबर आहे. त्याचबरोबर डॉक्टर संजय पांढरे सरांचा जो नंबर आहे तो आहे 9730770502 आणि 8600482650 हे आपले ऑफिशियल नंबर आहेत. शेतकऱ्यांसाठी फार फायद्याचा आहे आणि शेतकऱ्यांना सोलर ट्रॅपद्वारे आपण म्हणजे याला परत मेंटेनन्स नाही आहे सर. हा एकदा लावला का गेले 3 वर्ष तुम्ही याच्याकडे बघायचं नाही, 1 रुपयाचं तुम्हाला मेंटेनन्स येत नाही याच्यामध्ये.
शेतकरी बांधवांसाठी हा ट्रॅप जो इन्स्ट्रुमेंट बनवलेला आहे निश्चित फायद्यासाठी आहे. शेतकरी बांधवांनी त्यांच्याशी संपर्क करणं अपेक्षित आहे. शेतकरी बांधवांनो, एकदा या, खरेदी करा, माहिती घ्या. आता या ठिकाणी ट्रॅक्टर विक्रीसाठी ठेवलेले आहेत, परंतु स्टॉलवर माहिती देण्यासाठी इथं कोणीही उपलब्ध नाही. जर KVK सारख्या ठिकाणी अशा प्रकारचा स्टॉल लावला असेल आणि शेतकऱ्यांना माहिती द्यायला कोणी नसेल तर मग स्टॉल लावून उपयोग काय? असो, तो त्यांचा प्रश्न आहे. आता इथं बाजूला आपण पाहतोय, जिल्हा रेशनिंग कार्यालय पुणे, सॉरी, जिल्हा रेशीम कार्यालय पुणे यांच्या वतीनं स्टॉल लावलेला आहे. नेमकी काय कन्सेप्ट आहे आपण समजून घेऊया. सर, काय नेमकं विषय काय? नमस्कार.
मी जिल्हा रेशीम कार्यालय पुणे इथून आलेलो आहे. आम्ही इथे तर आपल्या इथे शेतकऱ्यांना माहितीसाठी आपण स्टॉल लावलेले आहे आणि आता जिल्हा रेशीम कार्यालयाचा सर्वे पण चालू आहे. त्यात लोक नाव नोंदणी करून 500 रुपये 1 एकरसाठी नाव नोंदणी फी आहे, 2 एकरसाठी 1000 रुपये नाव नोंदणी फी आहे आणि त्यानंतर तुम्ही आमचे सभासद होता व त्यानंतर अनुदान तुम्हाला देण्यात येतं गव्हर्नमेंट.
किती अनुदान मिळतं?
4 लाख रुपये अनुदान.
काय प्रतिसाद 4 दिवस कसा मिळतोय?
छान भेटतोय प्रतिसाद, खूप सारे शेतकरी येतात, नाव नोंदणी पण करत आहे इथं. मी तर शेतकऱ्यांना आवाहन करेन की प्रदर्शन मिस नाही करायला पाहिजे कोणीच कधीच.
शेतकरी बांधवांनो, या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख जे आहेत अनिल तात्या मेहर यांचं नेहमी धोरण राहिलेले शेतकरी हितासाठी हा जो या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे, या ठिकाणी या नाव नोंदवा आणि त्याचा फायदा घ्या.